तळा शहरातील डम्पिंग ग्राउंड प्रश्न आता पुन्हा पेटलाय. अनेक वेळा तक्रारी करून देखील तळा नगरपंचायत डम्पिंग ग्राउंड विषयाकडे दुर्लक्ष करत होती. मात्र आता या डम्पिंग ग्राउंडमुळे नागरिकांना विविध आजार होत आहेत अशी तक्रार नगरपंचायतीकडे देण्यात आली आहे. तळा शहरातील धरणालगत असलेलं डम्पिंग ग्राउंड हटवण्यासाठी नगराध्यक्षा माधुरी घोलप यांना गिरणे ग्रामपंचायतीतर्फे निवेदन देण्यात आलंय. गिरणे ग्रामपंचायत हद्दीत जलजीवन मिशन योजनेअंतर्गत वाघवाडी, डुंगवाडी, आदिवासीवाडी इथं नदीलगत विहिरीचं बांधकाम करण्यात आलंय. सदर विहिरीमधील पाणी नलपाणी पुरवठा योजनेमार्फत घरोघरी दिलं जातं. परंतु या विहिरीच्या जवळच तळा शहराचं डम्पिंग ग्राउंड असल्यानं डम्पिंगमधील ओला, सुका, सडलेला कचरा नदी प्रवाहाद्वारे विहिरीत झिरपत असल्यानं विहिरीचं पाणी दूषित झालंय आणि या दूषित पाण्यामुळेच या तीनही वाड्यांमध्ये साथीचे रोग पसरून बहुतांश कुटुंबातील सदस्य आजाराने त्रस्त झालेत. त्यामुळे तळा शहरातील धरणालगत असलेल्या डम्पिंग ग्राउंडचं लवकरात लवकर स्थलांतर करावं, अन्यथा तिन्ही वाडीतील आदिवासी बांधव रस्त्यावर उतरतील असा इशाराही यावेळी उपसरपंच नागेश लोखंडे यांच्याकडून देण्यात आलाय. याप्रसंगी गिरणे सरपंच लीला जाधव, राष्ट्रवादीचे विभागीय अध्यक्ष जगदीश शिंदे, ग्रामपंचायतीचे सदस्य यांसह तिन्ही वाडीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.